इथे जे प्रेसचे लोक आहेत ते
प्रेस कॉन्फरन्स आहे.
प्रेस ऐका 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 काका, मी तुम्हाला भेट, ऐका, मी तुम्हाला मी तुम्हाला भेटतो म्हणून सांगितलं ना.
तुमची हेल्प पाहिजे आहे मला, तुमची हेल्प पाहिजे. मी बाहेर थांबतोय.
जर पत्रकारांची भूमिका, तुम्ही थांबा ना. की जे आरक्षणासाठी लढणारे नेते आहेत त्यांनी देखील हे लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेसच्या मनामध्ये नक्की काय चाललेलं आहे. कारण जे अमेरिकेमधून बोलले त्यांच्याच सन्माननीय वडिलांनी काही वर्षापूर्वी हेच वाक्य केलं होतं की संविधान जर बदलणार असेल तर ते फक्त काँग्रेस पक्षच बदलू शकतो. हे तुमच्याच चॅनलवरनं, यूट्यूबवरनं आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे विरोधकांनी ह्या सगळ्या ज्या घडलेल्या गोष्टी आहेत, इव्हन हे देखील सांगितलं की आम्ही सरकारमध्ये आलो, नागपूरच्याच एका लोकप्रतिनिधींनी सांगितलं की सरकारमध्ये आलो तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू. तर या सगळ्या विषयावरनं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. रूपाला येतोय, त्याचं देखील भूमिपूजन झालंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एवढ्यासाठीच आहे की आपल्या परिसरात म्हणजे अमरावती जिल्हा, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल किंवा परिसर असेल, वर्धा असेल, या सगळ्या ठिकाणी जो कापूस उत्पादक आहे त्याला ताकद देणारा, आर्थिक ताकद देणारा हा प्रकल्प आहे. आणि म्हणून त्याची माहिती देखील आपल्यापर्यंत पोचावी. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी आहे त्याच्यातनं या 2 वर्षामध्ये आम्ही 35,000 उद्योजक नवीन तयार केले. विश्वकर्मामध्ये अमरावती जिल्ह्याचं काम अतिशय चांगलं आहे. प्रशासनाला मला धन्यवाद द्यायचे आहेत. सुमारे 50,000 अर्ज त्यांनी भरून घेतलेले आहेत, 30,000 किट वाटप केलेले आहेत. खादी ग्रामोद्योगचं देखील काम चांगलं चालू आहे. आणि कदाचित उद्या कोणतरी पत्रकार परिषद घेऊन सांगू शकतं की या उद्योग विभागाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं देखील प्रेझेंटेशन केलं. हे प्रेझेंटेशन जाणीवपूर्वकच आम्ही केलेलं आहे, कारण ज्यावेळी महिलांच्या पर्समध्ये हे पैसे येतील त्याचा विनियोग, त्याचा उपयोग दुकानदाराकडे ते जातील, हॉटेल व्यावसायिकाकडे जातील, काही मंडळी चित्रपट बघायला जातील, काही मंडळी वस्तू खरेदी करतील, काही लोक मेडिकल स्टोअरमध्ये जातील.
तोडफोड झाली, एका महिलेनं त्या ठिकाणी फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड केली. विरोधक टीका करताय की गृहमंत्र्यांचंच कार्यालय सुरक्षित नाही तर महाराष्ट्र काय सुरक्षित राहणार?
मी काय सांगितलं, विरोधकांना टीका टिप्पणी करण्यामध्ये ते माहीर आहेत आणि माझी शुभेच्छा आहे की वर्षानुवर्ष ते असेच टीका करत राहू देत, त्यांना अशीच टीका करण्याची बुद्धी जनता देऊ दे. किमान 25 वर्ष तरी ते असेच टीका करत राहू देत, त्यासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
सर 2014 मध्ये, सर 2014 मध्ये अमरावतीत, हे राज्याचे विषय पण लोकल प्रश्न आहे, 2014 मध्ये अमरावती टेक्सटाईल पार्क घोषित झाला होता. 27 कंपन्यांसोबत MOU झाला. आज तिथे 2014 हा भाजपचं होतं.
फडणवीस साहेब त्यावेळेस.
पण सर, आज स्थिती काय स्थिती आहे? आता पुन्हा हा एक प्रकल्प आला.
सरकारमध्ये मुख्यमंत्री जरी कोणी असले तरी उद्योगमंत्री देखील पाठपुरावा करणारा असावा लागतो. उद्योगमंत्री फक्त NT चेंबरमध्ये उद्योजकांना भेटणारा असून चालत नाही. त्याच्यामुळं पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांचं आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर फार मोठा मेगा टेक्स्टाईल पार्क हा अमरावतीमध्ये झालेला आहे.
म्हणजे मग त्या काळात ते भाजपचेच उद्योगमंत्री होते, त्यांनी पाठपुरावा केला नाही असं म्हणता येईल?
नाही, त्यांचा प्रश्न काय आहे साहेब माहिती आहे का? मागच्या वेळेस
त्यांचा आधी एक शंका दूर करतो. त्यावेळी भाजपचे उद्योगमंत्री नव्हते.
नाही, पण युतीचं सरकार होतं.
साहेब, काय माहिती आहे का? हॅलो.
एका एकानं प्रश्न जर विचारला तर मला अतिशय चांगल्या पद्धतीनं
मी विचारतो.
नाही नाही, साहेब, मुद्दा तसा नाही आहे.
ऐका ना साहेब.
मुद्दा एक मिनिट, एक मिनिट. प्रश्न असा आहे का तो टेक्स्टाईल पार्क मोठ्या गाजावाजा घेऊन सुरू केला होता. रेमंड आली, दिग्जाम आला, अजून काय आलं आलं, सियाराम आलं. विषय असा आहे का तेव्हा सांगितलं होतं आली.
मग रेमंड आली नाही का?
आली ना, काय स्थिती काय आहे त्यांची?
नाही, नाही, तेव्हा अशी स्थिती होती. नाही, तेव्हा अशी स्थिती होती का 23-27
साहेब, मला जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जी माहिती आहे त्याला मी होय म्हणणं हे माझ्या दृष्टीने योग्य नाही.
नाही नाही, आमचा प्रश्न एवढाच आहे सर.
ऐका ना. रेमंड्स आपल्याकडे आली, सियाराम आपल्याकडे आली, त्यांना देखील पुन्हा एकदा आपण परवा कॅबिनेट सब कमिटीमध्ये एक्सपान्शनसाठी मंजुरी दिलेली आहे. हा पूर्वीच्या टेक्स्टाईल पार्कचा विषय झाला आणि हा टेक्स्टाईल पार्क जो आहे तो वेगळा आहे. हा केंद्रानं निर्माण केलेला टेक्स्टाईल पार्क आहे, पण तो टेक्स्टाईल पार्क झाल्यानंतर रेमंड कंपनी आपल्याकडे आली हे आपल्याला मान्य करावे लागेल. त्यांनी जास्त जागा घेतलेली होती, कमी जागेमध्ये तो उद्योग सुरू केला हे देखील मला माहिती आहे. म्हणून आम्ही त्यांना जेव्हा विनंती केली की त्याच्यामध्ये एक्सपान्शन करा, आता अमरावतीमध्येच रेमंड एक्सपान्शन करायला तयार आहे.
पण हे असं
तुम्ही
एक प्रश्न असा आहे की आपण आतापर्यंत लखपती दिदी जमिनी द्या.
अतिशय चांगल्या पद्धतीनं महिलांनी माझ्याकडे मागणी केली की अमरावती जिल्ह्यातल्या महिला भगिनींसाठी
पूर्ण विदर्भामध्ये.
तर ऐका ना, तिकडचं पण सांगतो ना. महिला भगिनींसाठी MIDCची जागा द्यावी, त्या पद्धतीनं काही जागा आम्ही तात्काळ राखीव करून ठेवतोय. आणि तिकडच्या नागपूरचं जे विचारलं तर नागपूरला पूर्व विदर्भामध्ये आपण महिलांसाठी देशातली पहिली MIDC करण्याचा देखील निर्णय घेतला.
सर, धर्मवीर दोन चित्रपटाचं काल
महाराष्ट्राचे नेते म्हणून काम करतात, एक सिनियर लीडर म्हणून मी आता त्यांची भेट घेऊन आलो, त्याच्यामुळे हा योगायोग आहे.
ग्रॅज्युएट मुलांना सर आपण 6 महिन्यासाठी आता 10,000 रुपयांनी जॉब दिले आहेत, जे आता निवडणुकीच्या तोंडावर, मग 6 महिन्यानंतर त्यांचं भविष्य काय राहणार? तुम्ही आता इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही हे केलं.
साहेब, आपण नाही, तो जर आपण GR वाचलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की जर 10 नोकऱ्या असतील तर त्याच्यातली एक नोकरी जी आहे त्याच्यामध्ये 6 महिन्याचा जो पगार आहे त्याच्यातले 10,000 रुपये आम्ही उचलणार आहोत. त्या व्यक्तीनं 6 महिने सिन्सिअरपणानं जर काम केलं तर ती 10तली एक नोकरी आहे म्हणून तो कंटिन्यू होणार आहे.
नाही, गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला दिले आहेत ना तुम्ही.
आणि गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा जोपर्यंत भरत्या होत नाही, ते विद्यार्थ्यांना माहिती आहे, गव्हर्नमेंटच्या नोकरीतलं विद्यार्थ्यांना माहिती आहे, जोपर्यंत भरत्या होत नाही त्यांनी चांगलं काम केलं तर त्यांना देखील ही स्कीम आपण तशीच चालू ठेवणार आहोत. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कंपन्यांमध्ये जो 10ला 1 हा रेशो होता तो 5ला 1 आम्ही परवाच्या कॅबिनेटमध्ये केला.
मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये युवा सेनेच्या 5 जागा निवडून आल्या.
5,000 पेक्षा जास्त लीड.
जास्त लीड, 5,000 जास्त लीड.
मी नाही निकाल बघितला.
सर, आपल्या अमरावतीतले जे उद्योग आहे सर,
सगळे निकाल लागले का?
पाचही ठिकाणी उद्योग.
मी आता राजसाहेबांना भेटून आलो.
सर, तुम्ही आता 6 महिन्यासाठी
महाराष्ट्र सरकारने रिसोर्ट विकण्याचा घाट घातला असा आरोप, महाराष्ट्र सरकारने रिसोर्ट विकण्याचा जो घाट घातलाय अशा पद्धतीचा आरोप सचिन रिसोर्ट शासकीय जे पर्यटन विकास महामंडळाचे रिसोर्ट आहे ते विकण्याचा घाट घातल्याचा आरोप जो आहे तो सचिन अहिर यांनी केलेला आहे की नेत्यांच्या जवळच्या लोकांनाच हे शासकीय रिसोर्ट जे आहे ते दिले जात आहे, अशा पद्धतीचा आरोप सचिन अहिर यांनी केला, त्यांनी ट्विट पण केलेला आहे.
मला असं वाटतं की रिसोर्ट विकणे नाही, रिसोर्ट लीजवर देणे, कदाचित त्यांचं थोडं कन्फ्युजन झालं असेल.
सर, माझ्या प्रश्नावर मी पुन्हा येतो. एक सेकंद.
एक उद्या ना.
चित्रपटाच्या दोनचं कथानकात राज ठाकरे शिवसेनेचे खरे वारसदार असल्याचं सांगितलं गेलंय, काय सांगणार?
त्यामुळे त्या चित्रपटामध्ये सांगितलं असेल तर दुःख का वाटलं?
साहेब, माझा
मी त्याच्यावर उत्तर पण दिलं की योगायोग असा आहे, त्या चित्रपटामध्ये तुम्ही जो मला प्रश्न विचारला ते सन्माननीय मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे याच हॉटेलमध्ये आहेत. राजकीय प्रवाह
सांगितलं, स्टेट गव्हर्नमेंटचा आपला 2014ला जो टेक्स्टाईल पार्क होता त्याच्यामधनं 12 कंपन्या अजून देखील अमरावतीला आलेल्या नाही आहे. त्यांनी जागा एक्वायर केलेला आहे. आमची विनंती आहे अमरावती मीडियातर्फे आपल्याला त्याचा पाठपुरावा करून आपण ते जे 12 कंपन्या येणार होते त्याचं काय झालं एवढं तरी थोडंसं पाठपुरावा करावा.
12
सर, त्याला जोडून एक प्रश्न आहे की आलेल्या ज्या आहे त्यापैकी लक्ष्मी, सूर्यलक्ष्मी, श्याम इंडोफेब आणि आणखी 2 अशा 4 इंडस्ट्री बंद पडल्या आहेत.
त्याच्यामध्ये 12 इंडस्ट्रीचा जो MOU झाला होता त्याच्या संदर्भातली तातडीनं माहिती आमचे RO आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला देतील. आणि दुसरी एक भूमिका आम्ही घेतलेली आहे, फक्त ह्या PM पार्कसाठी नाही किंवा टेक्स्टाईल पार्कसाठी नाही, ज्यांनी नियमात असताना सुद्धा जागेचा वापर केला नाही त्या जागा काढून घेण्याचं आमचं MIDCचं धोरण आहे. आणि त्या पद्धतीने देखील अमरावती जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र असेल याच्यामध्ये आमची कारवाई सुरू आहे.
सर, 10 वर्षात काहीच झालं नाही सर या संदर्भात. 10 वर्षापासून जागा
मध्ये जर जागा काढून घेण्याच्या दृष्टीनं ती जागा तशी असेल तर ती देखील कारवाई केली जाईल.
नाही, MIDC जे अधिकारी आहे ना, आमचा जो उद्योग विभाग जो सांभाळणारे MIDC अधिकारी तुमचे RO वगैरे जे असतील सगळे, ते अजिबात माहिती देत नाही.
बोलत नाही, फोन उचलत नाही.
PM मित्राची माहिती आम्ही फोन करून त्या दिवशी विचारली, पण ते पण सांगत
नाही नाही का मी तुम्हाला माझ्या आता तुमच्या समोर
हे मागच्या प्रेसमध्ये
नाही नाही सर, तुम्ही वर्षभरापूर्वी सांगितलं.
फोन उचलला आणि सर तुम्ही फोन उचलला, तुम्ही मुंबईतून माहिती शेअर केली, स्थानिक अधिकारी फोन उचलत नाही.
आणि सर त्यावेळी जे अधिकारी होते ते पुन्हा बदलून आले. त्यावेळी जे अधिकारी होते ते पुन्हा आता 8 दिवसापूर्वी बदलून आले.
आधी माझी एक विनंती अशी आहे की अधिकारी कोण असावं याच्यावर कोणाचं बंधन असावं. अधिकाऱ्यांची बदली इकडे का झाली ह्याच्यावर शंका असणे तो MIDCच्या प्रशासनाचा आणि शासनाचा विषय आहे. आता अधिकारी देखील आपण इथं बसून ठरवायला लागलो तर ते काही योग्य नाही. परंतु एक महत्वाची गोष्ट तुमची आहे, इथं आरो देखील आमचे असतील, त्यांना मागच्या वेळी देखील मी स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन दिलेल्या होत्या आणि ते जर फॉलो करत नसतील तर मला कळवा, जसे आणलेले आहेत तसे परत नेता येईल. एक मिनिट, एक मिनिट, दुसरं एक मिनिट. परंतु ज्यावेळी तुम्हाला माहिती मिळाली नाही आणि मला फोन आला, मी दुसऱ्या रिंगला तो फोन उचलला आणि मी तुमच्याकडनं मुदत घेतली की मला पुढच्या 15 मिनिटाची मुदत द्या, टेक्स्टाईल पार्क मधली सगळी माहिती तुम्हाला 15 मिनिटात पोच करतो, मी 7व्या की 8व्या मिनिटाला तुम्हाला पोच करतो.
100%
तर याचं पण जरा माझी पाठ थोपटा. 15 मिनिटात सांगितल्यानंतर 7व्या मिनिटाला आली.
नाही, पण सर कसं आहे, इतका मोठा प्रोजेक्ट आहे,
त्यांना माहिती देत नाही, प्रेस नोट येईल म्हणून त्यांनी तुम्ही बघून घ्या.
आता मी असं करतो की एखादा उद्योग असा शोधून काढतो की त्यांच्या मोबाईलला एवढी मोठी रिंग लावायची की त्यांनी ते उचललीच पाहिजे. परंतु आरोनी असं करून उपयोगाचं नाही. आरो हे 24/7 शासनाचे अधिकारी आहेत, जे चांगलं वाईट जे काय असेल ते त्यांनी सांगितलं पाहिजे.
आहे आरोप.
हे
आम्हाला वरून सांगितलेलं आहे की माहिती द्यायची नाही म्हणून आम्ही तुम्हाला माहिती देत नाही.
मी काय सांगितलं मॅडम, मी तेच तुम्हाला पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होतो की आता हे तोंडी सांगितलं, पण जसं 15 मिनिटाची मुदत घेऊन 15 मिनिटाची मुदत घेऊन माझा कागद आला तसा आरोना.
एक एक जण बोला ना.
सर एक विनंती आहे, आरो बाहेर आहे, आरो बाहेर आहे, त्यांना बोलवून घ्या.
पूर्ण करा, पूर्ण करा.
मला कळतच नाही पत्रकार परिषद माझी विनंती अशी आहे की मी तुम्हाला पुढच्या 24 तासामध्ये आरोना इन्स्ट्रक्शन दिलेल्याचं पत्र जॉईंट सीओचं येईल आणि दर आठवड्याला जे जे काय MIDC मधनं घडामोडी घडतील ते माहिती अधिकाऱ्यामार्फत तुमच्याकडे पोच करण्याचा निर्णय होईल आणि महिन्यातनं एकदा जे काय प्रकल्प आले, जे काय प्रकल्प गेले याच्यावर महाराष्ट्रातले सगळे आरोप किंवा डेप्युटी सीओ तुमच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतील.
पूर्ण करा, पूर्ण करा सर. अभिनंदन.
धन्यवाद.
भूमिपूजन झालं पंतप्रधानांच्या हस्ते वर्धेमध्ये, त्याचं निमंत्रण साधं मीडियाला
साहेब, झालं नाही. तेच सांगितलं मला.
अमित शहाचं मिशन मुंबई सुरू झालेलं आहे. आगामी विधानसभा
साहेब पत्र देतो, पत्र.
नाही नाही, सगळं बरोबर.
अमित शहाचं मिशन मुंबई सुरू झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपच्या सगळ्या संघटनात्मक बैठका ज्या आहेत त्या पुढील काळात त्या ठिकाणी घेतल्या जातील. मुंबईच्या संदर्भात विशेष रणनीती जी आहे ती भाजपची आखली जाणार.
शेवटी आम्ही महायुतीमध्ये जरी असलो तरी प्रत्येक पक्षाला ज्या ज्या जागा मिळणार आहेत त्या स्ट्राईक रेटनं जास्त निवडून आणण्यासाठी प्रत्येक नेते प्रयत्न करणार आहेत. तर त्याच्यामुळं मला असं काही वाटत नाही, तो लोकशाहीचा एक भाग आहे आणि अमित शहा साहेब हे आमच्या महायुतीचे लीडर आहेत, त्याच्यामुळं त्यांनी भाजपाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. शिंदे साहेबांनी आमच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रयत्न केले. ही प्रोसेस आहे लोकशाहीतली. आम्ही महायुतीमध्ये काम करतो आणि ज्यावेळी सगळ्या निवडणुका सुरू होतील तेव्हा शिंदे साहेब देखील भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करणार आहेत, देवेंद्रजी आमच्या उमेदवाराचा प्रचार करतील, दादा दोघांच्या करतील, शहासाहेब आमच्या सगळ्यांच्या करणार आहेत, मोदी साहेब करणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये अजिबात काही शंका नको. तुम्हाला तिकीट वाटप झाल्यानंतर ब्रेकिंग मिळणार नाही याची आम्ही तजवीज करू. धन्यवाद.